लांडगा वाघाच कातड्यात पांघरून वाघ होऊ शकत नाही हिम्मत तुम्हाला अरे यांनी शिवाजी महाराजांची भूमिका बदलली बाळासाहेबांची भूमिका बदलली तुम्ही हिंदुत्वाचे विचार सोडले म्हणून घरकाना घाटका झाले इधर कवीने उधर कविने मी जे केलं ते फुलेआम केलं आम्ही जे केलं फुलेआम केलं आम्ही लपून छपून गेलो नाही जे केलं जेव्हा शिवसेना धोक्यात आली धनुष्यबान धोक्यात आला बाळासाहेबांचे विचार धोक्यात आले हिंदुत्व धोक्यात आलं तुम्ही औरंगजेबी विचार स्वीकारले तेव्हा वेळेस पंडी करून टाकला बाळासाहेबांचे विचार सोडले खुर्चीसाठी औरंगजेबाचे विचार धरले आणि खुर्ची मिळवली यांनी आणि म्हणून या सरकारमध्ये तुम्हाला या हिंदुत्वावर बोलण्याचा अधिकार नाही आहे आणि म्हणून बाळासाहेबांचे ज्यांनी विचार सोडले खुर्चीसाठी तुम्ही दोन हजार एकोणीस मध्ये सत्ता मिळवली काँग्रेस बरोबर जाऊन तुम्ही काँग्रेस मध्ये जाऊन सत्ता मिळवली आणि बाळासाहेबांचे विचार सोडले औरंगजेबाचे विचार स्वीकारले आणि म्हणून तुम्हाला बोलायचा अधिकार काय अरे तुम्ही यांना आतमध्ये घालणार होते या लोकांना अंबादा ऐका ऐका अंबादा ऐका अरे यांना मी सांगतो अरे हे जाऊन हे जाऊन हे हे गेले होते तिकडे हे गेले होते हे गेले होते लोटांगण घालून आले लोटांगण घालून आले आणि म्हणाले मला वाचवा मला वाचवा आणि पुन्हा पलटी मारली पुन्हा पलटी मारली आणि म्हणून यांचे प्रमुख पण गेले यांचे प्रमुख पण गेले आणि तिकडे म्हणाले आम्ही युती सरकार स्थापन करू इकडे आल्यावर पलटी मारली आणि या बीजेपीच्या देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस गिरीश महाजन प्रवीण दरेकर आशिष शेलार या चार लोकांना जेल मध्ये टाकणार होते जेल मध्ये टाकून महाविकास आघाडी सरकार मध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार घेणार होते त्यावेळेस मी यांचा डाव मोडला यांचा टांगा पलटी करून टाकला यांचा टांगा पलटी केला आणि महायुतीच सरकार आणलं महायुतीच सरकार बसा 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 औरंगजेबी आव, विचार तुम्ही सोडा औरंगजेबीचे और औरंगजेबी अरे अरे तुम्हाला नोटीस आली तुम्हाला नोटीस आल्यानंतर तुम्ही गेले बसा हे तुम्ही बस जरा आपण का उभे आपण का उभे बसायला जरा आपण हेमंत पाटील जरा खाली बसा बसा गिरीश महाजन गिरीश महाजन आपण खाली बसा खाली बसा हेमंत पाटील खाली बसा अरे आपण बसा जरा सगळे खाली बसला ऐकतात उपमुख्यमंत्री सरकारची भूमिका टू एटी नाईनच्या अनुषंगाने आपल्याला देत आहेत मला वाटतं की त्यांचं बोलणं कम्प्लीट झाल्याच्या नंतर आपण पुढे जाऊया परंतु शासनाची भूमिका आपल्या टू एटी नाईनच्या अनुषंगाने जर बोलले असते आपलं नाव घेतलं नाही आपण कोणत्या मुद्दे बोला अरे सत्तेसाठी हे लाचार झाले सत्ता सत्ता मिळावी म्हणून तुम्ही बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला लांब ठेवलं त्या काँग्रेस औरंगजेबी विचार तुम्ही घेतले बाळासाहेबांचे विचार सोडले शिवाजी महाराजांचे विचार सोडले अरे तुम्ही काय शंभूराजा आणि म्हणून तुम्हाला सांगतो आणि या एकनाथ शिंदेने धाडस केलं शिवसेना वाचवली धनुष्यबाण वाचवला म्हणून ऐशी पैकी साठ जागा आल्या तुम्ही शंभर लढवल्या जागा आल्या तुमच्या बरोबर आणि म्हणून तुम्हाला जनतेने धडा शिकवलेला आहे जनतेने धडा तुम्हाला शिकवलाय जनतेने तुमची जागा दाखवली आहे आपण विरोधी जनतेने तुमची जागा दाखवली आहे आणि तुमची सदस्यांनी असं उभं राहणं योग्य नाहीये लोकसभेच्या निवडणुकीत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याकूब मेहमान याकूब मेहमान याची कबर सजवली तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीत पाकिस्तानच्या झेंडेला जाऊ तुम्हाला लाज वाटली पाहिजे अरे हिंदुत्वाचं नाव घ्यायला लाज वाटली पाहिजे आणि मग या एकनाथ शिंदेने धाडस केलं हिंदुत्वाचं सरकार आणलं हिंदुत्वाचं सरकार बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार आणलं अडीच वर्ष आम्ही महायुतीचा कारभार केला अडीच वर्ष महायुतीचं सरकारने काम केलं म्हणून तुमचं विरोधी पक्षनेता पण गेलो अरे तुमचं काही गेलं आणि तुम्ही तुम्हाला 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 जेव्हा अरे एक एक अंदर की बात सभापती महोदय यांचे प्रमुख पण मोदी साहेबांना जाऊन भेटले मला मला, मला, मला माफ करा मोदी साहेबांना भेटले मला म्हणाले आम्ही पुन्हा येतो पुन्हा येतो इकडे येऊन पलटी मारली तुम्ही पण गेले होते तुम्ही पण गेले होते तुम्हाला जेव्हा नोटीस आली तेव्हा तुम्ही गेले गेले होते गेले होते तुम्ही तुम्ही आणि म्हणाले मला याच्यातून सोडवा नंतर सुटल्यावर सुटल्यावर तुम्ही पलटी मारली ही मला गोष्ट माहित आहे मला माहित आहे आणि म्हणून म्हणून सांगतो तुम्हाला आम्ही जे केलं ते फुले केलं आम्ही आम जे केलं खुले केलं आम्ही लपून छपून गेलो नाही जे केलं जेव्हा शिवसेना धोक्यात आली धनुष्यबान धोक्यात आला बाळासाहेबांचे विचार धोक्यात आले हिंदुत्व धोक्यात आलो तुम्ही औरंगजेबी विचार स्वीकारले त्यावेळेस आम्ही आम्ही सरकार पलटी केलं तुमच तुमचा टांग पलटी करून टाकला तुमचा करायला हे करायला वाघाच काळीज लागत वाघाच काळीज लागत अरे लांडगा वाघाच पाकून एक मिनिट एक मिनिट लांडगा वाघाच कातड पांघरून वाघ होऊ शकत नाही वाघाच काळीज लागत हे शेर का बच्च आहे शर का किया खुले आम किया हे तुम्हाला मे अरे जनता ने तुम्हारे को दिखाई दिया जनता ने दिखाया तुम्हारी जगह दिखा दी तुम्हारा विधान समेत जागा 100 लढवल्या 20 जिंकल्या या पट्ट्याने 80 लढवल्या 60 जिंकल्या 60 जिंकल्या अरे तुम्ही काय लढवणार तुमளோ भूमिका बदलली यांनी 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 शिवाजी महाराजांची भूमिका बदलली बाळासाहेबांची भूमिका बदलली तुम्ही हिंदुत्वाचे विचार सोडले म्हणून घाटका झाले घरकाना घाटका इधर कभी नाही उधर कभी नाही आणि म्हणून परब साहेब तुमचा इतिहास मला माहित आहे मला बोलायला लावू नका मला बोलायला लावू नका मी बोलत नाही मी कधीही कमऱ्याच्या खाली वार करत नाही मला सगळं माहित आहे अंडी पिल्ली सगळी माहित आहे कोण कुठे गेला कशाला गेला हे मला माहित आहे हा एकनाथ शिंदे यांनी केलं खुले आम केलं खुले मी, मी तुमच्या पक्षप्रमुखांना सांगितलं होतं तुम्ही आता शिवसेना आणि भाजप युती करा मी मुख्यमंत्री होणार होतो पाच वेळा सांगितलं का मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीमध्ये एवढा मोह झाला का झाला का झाला जे बाळासाहेबांनी सांगितलं होतं करू नका काँग्रेस बरोबर जाऊ नका तुम्ही का गेले म सत्तेसाठी मग कोणाचा अरे आम्ही तर सत्तेवर लात मारली आम्ही मंत्री मंत्री हो तर मंत्रीपद सोडलं आठ लोकांनी तुम्ही सोडणार का मंत्रीपद आम्ही मंत्रीपद सोडलो आठ मंत्र्यांनी आम्हाला काय माहीत होत की आम्ही काय होणार आमचं आणि म्हणून आम्ही एकतर लढून जिंकू किंवा एकतर लढून शहीद होऊ असं म्हणून आम्ही लढलो तुम्ही आम्हाला काय सांगताय आणि म्हणून परब साहेब तुम्हाला तुमचा माझा काय वाद नाहीये पण तुम्ही एकच आहे जे बोलाल की तुम्ही नोटीसला जाऊ घाबरून पळाले हे पळाले ते पळाले आतलं मला सगळं माहिती आहे कुणाची नोटीस थांबवायला काय काय केलं सगळं मला माहित आहे त्याच्यावर तुम्ही जाऊ नका तुम्ही फक्त बघा मी तुम्हाला काय म्हणालो नाही सभागृहामध्ये सभागृहामध्ये तुम्ही देखील काहीतरी बोलला होता असं मी बोललो काय कशावर छळ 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 झाला तुम्ही इथं बोलले होते संभाजी राजे तुम्हाला संभाजी राजे मी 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 काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आणि देवेंद्र फडणवीसांच्या बद्दल बोललो की त्यांनी म्हणाले की औरंगजेबा क्रूर प्रशासक मुख्यमंत्री आहेत मी त्याच्यावर सुरू केलं ते म्हणजे मी बोललो त्यांचे काय डोळे काढले त्यांच्या काय जीप छाटली त्यांची काय नख उपटली त्यांची काय कातडी सोडली काय केलं देवेंद्र फडणवीस फडणवीसांनी मुख्यमंत्र्यांनी काय केलं सोलायला पाहिजे होती आणि मग मी म्हणालो आणखी कोणाचा तुमचाही छळ झाला तुम्ही उठायला उभे राहिले तेव्हा मी बोललो तुमचाही छळ झालाय का तुम्ही तुम्ही जेव्हा असं नाही तुम्ही जेव्हा उठायला बोलायला उभे राहिले त्यामुळे मी सांगतो तुमचं नाव नाही घेतलं मी मी बघा कमकून करा कमकून करा आणि म्हणून मला सांगतो करतो प्रसादला सभापती महोदय मला कोणाच्या बद्दल काही कधीही मला जोपर्यंत कोणी डिवचत नाही तोपर्यंत मी कोणाची कळ काढत नाही परंतु मला मात्र दिवसल्यानंतर माझ्या मला माझ्या अस्तित्वाला जर कोणी चॅलेंज केला तर मी, मी जे आहे सभापती महोदय खुलेआम करतो कधी लपून छपून मी काय केलेलं जे, जे केलं ते दुनियाने बघितलं जे बघ एका राज्याने नाही देशाने नाही जगातल्या तेहतीस देशाने त्याची ते नोंद घेतली कोण आहे एकनाथ शिंदे मी तर बोललो एक मी छोटा कार्यकर्ता आहे बाळासाहेबांचा कार्यकर्ता दिघे साहेबांचा सा शिवसैनिक सा आहे पण जेव्हा मला तुम्ही हलक्यात घेतलं त्यावेळेस मग मी केलंय आणि म्हणून मला म्हणून सचिन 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 भाऊ तुम्हालाही बरच काही माहित आहे तुम्ही शांत राहा आणि म्हणून का नहीं नहीं। ने नाही नाही हे बघा मी एक विचारधारा ठरवलेली आहे हिंदुत्वाची विचारधारा आमच्या दोन्ही पक्षाची विचारधारा एकच आहे आमच्यामध्ये कधीही सत्तेसाठी हा एकनाथ शिंदे आपापलेला नाही तेव्हाही मी जे केलं ते खुर्चीसाठी नाही केलं सचिन भाऊ त्यावेळेस मलाही माहीत नव्हतं की मुख्यमंत्री होईल आताही तुम्हाला माहीत आहे की यावेळेत देखील मी स्वतः आदरणीय प्रधानमंत्री महोदयांना फोन करून सांगितलं तुम्ही निर्णय घ्या एकनाथ शिंदे तुमच्याबरोबर आहे अमित भाईना मी सांगितलं मी खुर्चीसाठी नाही हो खुर्ची शोधत नाही मी खुर्चीच्या मागे बसलेला माणूस त्याचे प्रश्न त्याचं दुःख आणि अडचणी समजून घेणारा एकनाथ शिंदे आहे खुर्ची शोधणारा नाही आणि म्हणून मी राजकीय नाही आहे मी हार्डकोर पॉलिटिशियन नाही आहे मी समाजकारणी आहे मी एक सर्वसामान्य माणूस आहे